नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय हम्पीमध्ये आणि हम्पीमधला आपला आजचा हा दुसरा दिवस आणि आज आपण चाललोय अंजनाद्री हिलला भेट देण्यासाठी. तर चला पाहूया कशी आहे अंजनाद्री हिल. तर फायनली आपण आता आलोय अंजनाद्री हिलच्या पायथ्याला आणि येथे आल्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूने खरेदीसाठी दुकानं उपलब्ध आहे आणि ही दुकानं संपल्यानंतर आपल्याला ही जी कमान दिसते, त्या कमानीच्या वरती पाहिल्यानंतर आपल्याला हनुमानरायांचं मंदिर दिसतं आणि त्या ठिकाणी आपल्याला जायचंय. तर चला आपण जाऊया. आणि या कमानीमधून आतमध्ये आल्यानंतर इथे हातपाय धुण्यासाठी पाण्याची सोय केलेली आहे. तर त्या ठिकाणी आपण हातपाय धुवून घेतले आणि निघालो वरती जाण्यासाठी. आणि वरती जात असताना उजव्या हाताला आता जे आहे तिला रामलालांची मूर्तीची स्थापना झाली, त्या मूर्तीची प्रतिकृती या ठिकाणी ठेवलेली दिसते. तर त्या ठिकाणी जाऊन आपण त्या रामलालांच्या मूर्तीचे दर्शन घेतले आणि दर्शन घेतल्यानंतर आपण निघालो वरती हनुमानरायांचं दर्शन घेण्यासाठी. तर चला. आणि थोडं वरती आल्यानंतर आपल्याला ह्या अशा प्रकारच्या पायऱ्या दिसल्या आणि ह्या पायऱ्याने आपण पूर्णपणे चढाई करून वरती चाललो. तर पूर्णपणे अशा सहाशे पायऱ्या आपल्याला चढाई करून वरती जावं लागतं. आणि पायऱ्या चढून वरती आल्यानंतर असं काहीसं दृश्य आपल्याला दिसलं. मोठे मोठे दगड आपल्याला या पर्वतावर दिसले. या दगडावरती असलेलं हनुमानरायाचं मंदिर या ठिकाणाहून ठळक दिसत होतं. आणि पुढे आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी फॉरेनर लोक सुद्धा हनुमानरायांचं दर्शन करण्यासाठी आणि या अंजनाद्री हिलला भेट देण्यासाठी आलेले दिसले. आणि पूर्ण वरती आल्यानंतर आपल्याला असं काही दृश्य दिसलं आणि या गर्दीतून वाट काढत काढत आपण फायनली आलो जे हनुमानरायांचं मंदिर आहे त्या ठिकाणी. आणि मंदिराच्या एकदम जवळ आल्यानंतर पुढे गेल्यावरती आपल्याला असे मोठे मोठे दोन दगड दिसले आणि त्या दगडांच्या खालून मंदिराकडे जाण्याचा रस्ता होता. तो रस्ता आम्ही असे वाकून पार करत गेलो.
आणि पूर्णपणे पर्वतावर आल्यानंतर आपल्याला असं समोर जे दिसलं ते होतं मारुतीरायांचं मंदिर. आणि त्या मंदिराच्या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला जो सभोवतालचा परिसर दिसत होता, एकदम पाहण्यासारखं असं ते दृश्य होतं. पूर्णपणे दगडांच्या डोंगराच्या रांगाच रांगा त्या ठिकाणी आपल्याला दिसत होत्या. आणि हे जे समोर आपल्याला दिसतंय ते आहे मारुती मंदिर. आणि आतमध्ये आपल्याला कॅमेरा अलाउड नव्हता, म्हणून आपण बाहेरूनच हे मंदिर शूट केलंय. आणि दर्शन करून बाहेर आल्यानंतर आपण या ठिकाणी पूजा केली आणि नारळ फोडला. जय हनुमान. आणि पूजा झाल्यानंतर आपण आलो थोडं बाजूला आणि वरून दिसणारं जे दृश्य होतं, पूर्णपणे डोंगरांच्या डोंगर रांगा आपल्याला वरतून दिसत होत्या. आणि पूर्णपणे त्या जे डोंगर होते ते पूर्णपणे दगडाचे पूर्णपणे दगडा दगडाचे डोंगर दिसत होते आणि ते दृश्य एकदम मनाला भावत होतं, असं ते दृश्य होतं. तर असा होता अंजनाद्री पर्वत. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.